नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. राज्यातील अनेक भागात पुढील तीन ते चार दिवस विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अहमदाबादहून मुंबईला येणाऱ्या M M city double decker train बारा नऊशे बत्तीसचे दोन डबे ट्रेनपासून अचानक वेगळे झाले. ही घटना गोठाणनामा रेल्वे स्टेशनच्या जवळ घडली. उघड्या दरवाजावाटे भंगार दुकानातील मोबाईल फोन व वाहनाची बॅटरी चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अटक केली आहे. अमृत भारत स्थानक योजनेच्या यादीत मध्य रेल्वे मार्गावरील दादर, हार्बर मार्गावरील पनवेल आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील कांदिवली आणि दहिसर या रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. मीरा भाईंदरमधील गणेशोत्सव साजरा करणाऱ्या दहा वर्ष व त्याहून अधिक जुन्या असलेल्या सार्वजनिक मंडळांना यावर्षी पाच वर्षासाठी एकदाच परवानगी दिली जाणार आहे. आणि उरणमधील यशस्वी शिंदे या तरुणीची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं होतं. पोलीस तपासात आरोपीकडून अनेक धक्कादायक माहिती मिळत आहे. त्यात आता यशस्वीचा गायब झालेला मोबाईल देखील पोलिसांना सापडला आहे. त्यामुळे या हत्येमागचं गूढ उलगडण्यास मदत होणार आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.